दिवसभर बसून ठेवा त्रास झाला पाहिजे त्यांना ही गुंड गेली लय माझे येईल साहेब वाश्याने तुम्हाला वाटत असल घाबरलेत खचलेत एक मराठा घाबरला नाही खचला नाही किती केसेस करा तुम्ही उलट जास्त रोज तयार व्हायला लागलाय आम्ही दोन चार दिवस वाट बघणार आहेत आता तुम्ही किती दिवसाचा विनाकारण त्रास देत आम्ही सुद्धा सगळे जेवाब विचारणार आहेत अहो तुम्ही काही केलं ना फडणवीस साहेब

पण ते घामाने ते घाम ते आला त्यामुळे ते पुन्हा आशक्तपणा आला थोडं छाती दुखल्यासारखं झालं तर रात्री डॉक्टरांनी उपचार केल्यामुळे बरं आहे आताही उपचार चालू आहे सकाळपासून सलाईन सुरूच आहेत आणखीन पण म्हणून मी बाहेर नाही येऊ शकलो बाहेर थोडं बी आलं ते लगेच मला आत येऊन पुन्हा लगेच सलाईन घ्यावं लागतं टिकलं कोर्टामध्ये मराठा बांधव आपल्या लेकरांच आरक्षण वाचलं पाहिजे दोन अडीचशे जणांचं ते त्यांनाच लागत जास्त जणांना लागत नाही परंतु तरीही प्रयत्न करते त्या दोन अडीचशे जणांसाठी आमची ओबीसीतून मागणी सगळ्याच पर्यंतची ते आम्ही घेणार आहे आणि ते टिकण्यासाठी दिलेलंच नाही हळूणी साहेबांनी गेम हे तो निवडणुकी पुरता निवडून यायचा आणि मराठ्याला येड्यात काढायचं याचिका त्यांच्याच मित्रांनी केली दे जे म्हणते देवाला श्रद्धे म्हणत असतो माणूस त्यांच्याच मित्रानं केली त्यांच्याच कुटुंबातला परिवारातला माणूस येतो श्रद्धेय देवेंद्रजी असा बोलतो तो खूप हुशार त्यांचा मित्र येतो आणि ते डबल टिबल हुशार येतो आणि त्यांनी त्यांना सांगितलं मॅच दिलं आहे तो टाक तिकडू निवडणूक होतं चलून देऊ असं येळवाकडं बरोबर उडून टाकू आपण जशी यांना तेरा तारीख दिली ती आम्हाला कोर्टानं तशी मी कशी बावीस तारखेला अलीकडेच घेतली तसं के वी निवडणूक होतं पुढं पुढं मी येतो तो, तो याचिका टाक पुढं चालून बरोबर उडायला लावू आपण त्यावर मी निवडून येतो पुन्हा पाच वर्षे बिनफिकीर मराठ्यांचे कार्यक्रम लावायला देवेंद्र फडणवीस सगळ्यांचा कार्यक्रम लावतो मी बरोबर पाच वर्षे मला निवडून येत मी बर, आरक्षण दिले मराठ्याला असं मित्रसंग बोलणं त्यांचे मित्रांनी लगेच याचिका टाकून दिली मित्राचा सगळा परिवारच त्याच्या आहे त्याची दादा मागच्या काही दिवसापासून जे तुम्ही घोषणा केली ती मुंबईला जायची मिसांच्या सागर बंगल्यात त्याच्यानंतर पोलिसांनी जी कारवाई केली त्या कारवाई नंतर आंतरवालीतला जो मराठा समाजाचा टेम्पो तो म्हणजे थोडा खालावलाय का घसरलाय असं वाटतंय ते। दिसन ना त्यांना थोड्या दिसत खालावलाय का घसरलाय त्यांना थोड्या दिवसात दिसन लगेच मजा बघतो आम्ही काय होत सागर बंगल्यावर येतो म्हणलो मन म्हणून एवढं मिरच्या लागल्या आणि आता पोलीस आमचे गुन्हे नाही घेणार का आमच्या तिकडं गावात आल्या घेतील गा ना आता घ्यावाच लागणार पोलिस बी कसं दोन टप्पे वागतेत ना ही जनता बघणार आहे सागर बंगल्यावर तर गेलोच नाही आम्ही इथूनच म्हणलोच जायचं तुम्ही गुन्हे दाखल केले आता आमच्या गावात यायचं असेल ना तुम्हाला मग आमच्या दारातून जाताना यायचं नाही तुम्ही आमचे गुन्हे दाखल करून घ्यावं लागतील ना असं ना असा काही नेम का जनतेसाठी वेगळा आहे तुम्हाला ती, ती दबशील म्हणून आमच्या छातवाडवर पाय द्यायला बशील काय तुम्हाला मग हे होणार आहे आता जसे तसे उत्तर मिळणार आहे तुम्ही आमच्या दारातून चालले की गुन्हे दाखल घ्यावा लागणार पोलिसांना तुम्हाला आहे आमच्या दारातून आता आम्ही तिकडे यायलो तर एवढं लागलं पुरं गुतवायला लागलात काय गृहमंत्री काय छाती ठोकेतून काय मी येणार आहे कोणाला माहीत असे अन्याय करून जाईन तेव्हा आम्ही हटत नाही काळजीच करायची नाही टेम्पो कमी आहे ट्रक कमी आहे थोडं थांबा तुम्हाला सगळं दिसन रेल्वे कमी आहे काय नाही ते गावबंदी थोडी आमच्या दारात याचा काय संबंध त्यांचा दारात याचा संबंध कालो का तुमच्या दारात आलो तुम्ही गुन्हे दाखल करायला लागले का नाही करायला लागले का नाही सागर बंगल्यावर आलो गुन्हा दाखल करायला लागले एखाद्या आमदार मंत्र्याच्या घरी जायचं म्हणलं गुन्हे दाखल करायला लागले त्या गंगापूरच्या आमदारांनी कोणतरी आमचा गेलता बांधव तिथं उपोषणाला तो, तो काढून दिला आम्हाला काढून देता येईल ना गुन्हा दाखल करता येईल ना गावबंदी कोण म्हणतं त्याला गावबंदी नाही आम्ही सध्याचं आंदोलन थांबवलेलं आहे हे खरं आहे कारण विद्यार्थ्यांच्या परीक्षा त्या गोंधळात लेकरांचं वाटल होऊ नये त्यामुळे आम्ही सगळे आंदोलन थांबवलेले आता ते ज्या वेळेस दारात येते त्यावेळेस आमचे गुन्हे दाखल होणार पोलिस कसे घेत नाहीत मग बघू सध्या गाव पातळीवर मोठ्या मोठ्या तुमच्या समर्थकांचे बैठका होत्या त्यामध्ये असं ठरलं गेले की कुठलाही व्यक्ती मराठा समाजाचा तरुण राजकीय व्यासपीठावर दिसणार नाही एका गावातून पाच ते दहा उमेदवार लोकसभेसाठी छापतील त्याला समर्थन नाही राजकारण माझा मार्ग आहे समाज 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 माझा मालक मी नाही समाजात मला पण एक खरं आहे आणखी नांगे लय मजे तुम्ही असे पोर धरून नेत राहा मला सहकारी आमचे हे मला वाटलं भेतेन हे होईल इतकी लाट झाली सुप्त लाट म्हणते तिला कळत असलं तर असता आला आपलं खरे गृहमंत्री तर सुप्त लाट म्हणते तिला ही लाट कोणाला कळत नाही पण साफसफाईच करते आणि तुम्ही हे जे डावं सुरू केलेत गुत्यो बसून तुई घाबरते घाबरत नाहीत उलट ते मा घरायला मला लागले आता जाऊ द्याच आता जेव्हा बोललं तेव्हा बोललं परत फडणवीस साहेब महिलांचा सुद्धा वापर करायला लागले आता भाजपाच्या रुमाला घालून गा, कुटाने ये कुटानेकर करा लाव हे डाव तुम्हाला लय मागत पाडत तेवढे एका डावामुळे मग राज्यातल्या पुऱ्या महिला एक झाल्यात आमचे आम्हाला माहिती आहे आम्हाला काय फोन येतं तुम्हाला काय माहिती आहे सागर बंगल्यावर बस काय फोन याय आम्हाला माहिती आहे हो काल तर एक पोरग आमचं असं म्हणलं आहे म्हणजे एस पी साहेब सांगतो जालन्याचे मी जबाबदार तुम्हाला धारणा हां डी एस पीला आणि या गुंदीच्या पियायला त्यातलं एक पोरग असं म्हणलं आहे मी एवढा कदरलोय म्हणे का मी काही केलेलं नाही मी घेत असतो फाशी मग हा तर गृहमंत्र्यासह सगळ्यावर गुन्हे दाखल करील त्यांनी जर काही केलं तर हा पूर्व पूर्ण राज्य रस्त्यावर उतरील मग तुम्ही जर जाणून बुजून असं पोराला बोलून घेऊन त्रास द्यायला लागले ते वायतो गुण म्हणलंय तसं डीवायस पीला सुद्धा म्हणलंय तोंडावर जर का कदाचित असं काही झालं पुन्हा राज्य उभा करील हा ध्यानात ठेवा माझा जर एक माणूस कामातून गेला ना तर गृहमंत्र्यापासून कोणालाच सोडणार नाही कारण का? तुम्ही रोज बोलून घेता नाही कारण पोरायला काम नसताना तिथं दिवसभर बसून तो काय वयताक देऊ नका माग टाकला असेल त्यांनी आणि माझ्या मोबाईल वर हाय काय आहे का दिमार मराठ्याला आरक्षण दि मराठ्याला आरक्षण दुसरं काय फोनच नाही काही घी मला जर कोणी म्हणलं ना तो नारको टेस्ट करायची म्हणजे त्या याच्यातच त्या या, या सायटीतच ते ते काय करून चिटकायच्या आधीच मशीनच म्हणून याच्या मागून नाही ते मशीनच म्हणून बळस तिकडं या पठ्ठ्याचं मागं कुणीच नाही बी नाही मी तर वाट बघतो असं घरात पडेन का हो एक माणूस की म्हणून बोलतो मग काय असलं ना आणि मग ते बाहेर येतो मला माणूस म्हणून सटक्यव हो। गुंडलो हो गा बा सटक कुंकड तरी ला मी वाट डावखान्यात बघवतो इथं बघतो आणि आता जयंती येते उद्यापासून कुठं या नसता मला फोन करून बोलवा आलो तुमच्या ऑफिसला तुमची म्हणतं त्या तयारी मी तुम्ही फक्त मला मध्ये टाका नारकोटीस्ट करायला पण त्या नारकोटीस्ट होता तीmakeText म्हणलं ते ते जर म्हणलेयचा आता नारकोटीस्टला आणि त्याला बुचें न भसा चोकून ते बुचें भसा आधीच मशीन म्हणून याचा माकून नाही याचा माकून नाही याचा माकून नाही नाही राजकारण दादा आपण बोलत होतो राजकारण आपला मार्ग

आय टीमुळं तुमच्या आणि सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबजावणी न दिल्यामुळं रुमाल घालून महिला पाठविल्यामुळं कारण महिला सुद्धा आहेत सगळ्या पक्षात या आणि सगळ्या जाती जातीधर्मान ठरवल्या आता जर मराठ्याच्या आंदोलनाला असं होऊ शकतं तर आपण तर छोट्या छोट्या जातीत आपल्यावरही वेळ येऊ शकते मग व्हायचं का एकजूट कळतं आहे का फडणवीस साहेबाला काही